माळशिरस तालुक्यातील नगरपंचायत हद्दीमध्ये वार्ड क्रमांक एक मधील कमळमळा येथील श्री तुळजाभवानी मंदिर परिसरातील अंदाजे पन्नास वर्षांपूर्वीचे चंकेश्वरा जातीचे जुने आणि मोठे झाड तसेच भारतीय प्रजातीचे वटवृक्ष आणि इतर झाडांच्या फांद्या अज्ञात व्यक्तीने तोडल्याचे निदर्शनास आले आहे. सदर ठिकाणी स्वतः माळशिरस नगरपंचायतीचे मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी जाऊन सदर घटनेची पाहणी केली. तरी सदर घटनेची गांभीर्याने दखल घेऊन संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात येईल असे सांगितले. महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण आणि जतन अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर प्रकरण पाच आठ नुसार कोणत्याही नागरी क्षेत्रात हा अधिनियम अंमलात आणल्याच्या दिनांकाला आणि त्या दिनांकानंतर त्यावेळी अंमलात आणलेली कोणतेही रूढी परिपाठ, करार किंवा कायदा यात काही अंतर्भूत असले तरी कोणीही व्यक्ती वृक्ष अधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीशिवाय त्या नागरी क्षेत्रातील कोणत्याही तिच्या स्वतःच्या मालकीच्या किंवा अन्य जमिनीतील झाड तोडणार नाही आणि तोडण्यास कारणीभूत होणार नाही. तरी देखील माळशिरस नगरपंचायत हद्दीतील झाडांच्या कत्तली होत आहेत, तर संबंधित व्यक्तीवर कारवाई कधी होणार? एक झाड वाढण्यासाठी किती वर्ष लागतात? चौकट माळशिरस नगरपंचायत हद्दीमध्ये कर्मचाऱ्यांमार्फत आम्हाला माहिती मिळाली की कमळमळा या ठिकाणी बेसुमार वृक्ष कत्तल होत आहे. त्याबाबत मी स्वतः जाऊन पाहणी केली आणि संबंधित तोडलेल्या झाडाचे फोटो घेऊन माळशिरस पोलीस ठाणे या हद्दीत दिले असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याबाबत निर्देश दिले. यापुढे माळशिरस नगरपंचायत हद्दीमध्ये स्वतःच्या अथवा सार्वजनिक ठिकाणी वृक्षतोड करताना कोणी आढळून आल्यास संबंधितांवर महाराष्ट्र शासन अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तरच्या पाच आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. यापुढे माळशिरस नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये अतिक्रमण आणि वृक्षतोड होणार नाही, याबाबत कठोर पावले उचलली जातील. माधव खांडेकर, मुख्याधिकारी, माळशिरस नगरपंचायत.